भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त समता सैनिक दलाचे राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांचे आदेशानुसार महाराष्ट्रभर साजरी होत असून, याच पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील तालुका शाखा पाचोरा व भडगाव यांच्या वतीने आज दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता पाचोरा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारकाजवळ मानवंदना आणि अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समता सैनिक दलाचे जिल्हा अध्यक्ष आयुष्मान किशोर डोंगरे हे अभिवादन व मानवंदना देण्यासाठी उपस्थित होते. त्यांचे हस्ते शिवनी, तालुका भडगाव येथील सेवापूर्ती करून आलेले महार रेजिमेंटचे हवालदार बागुल यांचा सत्कार व समता सैनिक दलात विशेष कामगिरी केलेल्या सैनिकांचा देखील सन्मान करण्यात आला. पाचोरा शहरातील महापुरुषाचे स्मारक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री माता फुले, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचे जयघोष करत माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा सचिव अरुण खरे यांनी जिल्हाभर केले असून यशस्वी करण्यासाठी पाचोरा व भडगाव तालुक्याची नूतन कार्यकारिणीने विशेष परिश्रम घेतले. जिल्हा अध्यक्ष किशोर डोंगरे यांचे प्रमुख उपस्थितीत समता सैनिक दलाची 2025ची पाचोरा व भडगाव तालुका नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. ज्ञानेश्वर सावडे, पाचोरा तालुका अध्यक्ष, दशरथ तांबे, तालुका सचिव, विक्की ब्राह्मणे, तालुका उपाध्यक्ष, अजय जाधव, तालुका उपाध्यक्ष, चंद्रकांत सोनवणे, तालुका सहसचिव, अनिल राजेंद्र, तालुका कार्याध्यक्ष, अशफाक शेख, तालुका संघटक, अशय संसारे, तालुका संघटक, विशाल सोनवणे, तालुका संघटक, प्रवीण सावडे, अरुण खरे, जिल्हा सचिव, भडगाव तालुका अध्यक्ष रामजी जावरे, दिलीप पवार, तालुका सचिव, शांताराम गायकवाड, तालुका संघटक, रवींद्र शेजवड, लक्ष्मण शेजवड, सुनील जावडे आदी नूतन पदाधिकारी उपस्थित होते. सर्व नूतन पदाधिकारी यांचा सन्मान करत उपस्थित समाज बांधवांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आले. यावेळी पाचोरा शहर व तालुक्यातील समाज बांधव, आंबेडकरी विचारांच्या तसेच सर्व पुरोगामी विचारांच्या चळवळीतील काम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार पाचोरा तालुका सचिव दशरथ तांबे यांनी मानले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.